इकडे इकडे. तर आम्ही फक्त जाणार आहोत आणि येणार आहोत. काय करायचं, मुलांनी सगळ्या बॅग नेले आणि bag.
Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेवो, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. रात्री साडे अकरा पावणे बारा झालेले आहेत. मेडिकलमधून यायला उशीर होतो आणि आल्यानंतर फक्त मी हातपाय धुतलेत आणि आता गडबडीने मी भडंग बनवते. तर इतक्या उशिरा रात्री भडंग बनवायचं कारण म्हणजे तर इथे लोणू पण आहे बघा. तर उद्या आम्ही जाणार आहोत पहाटे वेंगुर्ल्याला माझ्या सासरी गावी. तर कशासाठी जातोय, काय जातोय याचं कारण मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेन. तर परिस्थिती काही असो, सासर माहेर या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात आणि सगळ्यांची काय म्हणतात त्याला सांगड घालावी लागते. तर आता आल्यानंतर म्हटलं, आणि बरेच महिने मी गेलेले नाही आहे तिकडे, का काय स्पेशल करायला भेटत नाही. तर इकडे मी भडंग बनवते आळ्यानी, असं कोल्हापूरचं क मस्त लसूण भडंग. तर पप्पांना देखील खायला येईल आणि तिकडे आमच्या सासऱ्या पप्पांना देखील हे आवडतं, म्हणून जरा जास्त प्रमाणात बनवते. म्हणजे केल्यानंतर अर्ध्या प्रमाणात इकडे ठेवणार आणि अर्ध्या प्रमाणात तिकडे घेऊन जाणार. तर विकतचं वगैरे बरंच असतं किंवा काहीतरी काहीतरी पाठवून देत असते, पण घरच्या पदार्थांची जी चव असते ना ती वेगळी असते. आणि माझ्या हातचे भडंग खूप आवडतं आमच्या घरी. तर हल्ली बरेच महिने झाले हे बनवलंच नव्हतं. जेव्हा जेव्हा शक्य असतं बनवून तिकडे पाठवायचे, पण आत्ता रुटीन इतकं बिझी झालेलं आहे आणि आता तरी पप्पांची तब्येत बिघडली, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर पप्पांना यावर्षी तिथे सोडून जायचं म्हणजे जीवावर येतं खरं तर. पण रविवारचं त्यांचं संडे सॅटर्डे त्यांचे रेडिएशन्स आणि किमोथेरपी नसते, त्यामुळे मग तेवढं टेन्शन नव्हतं. दीदी होती, मग ती जेवणाचं वगैरे ॲडजस्टमेंट करेल आणि कोण ना कोणतरी असतं, बबलू वगैरे होता, त्यामुळे अगदी काय टेन्शन नव्हतं. तर इतकी झोप दाटून आलेली आणि भडंग बनवेपर्यंत आवरेपर्यंत साडेबारा झाले. तर पावणे बाराच्या दरम्यान सुरुवात केलेली. तर लोणूने शेंगदाणे भाजून ठेवलेले आणि लसूण ठेचून ठेवलेला आणि कढीपत्ता धुवून ठेवला होता. तर तेल घेतलेलं आहे. तर एक किलोच्या प्रमाणात चिरमुरे असतील तर दोनशे एम एल तेल लागतं. तेल कमी जास्त घेतलं तरीही चालतं, अगदी झटपट पण चवीला तितकाच भारी हा भडंग होतो. आणि विशेष म्हणजे मुलांना खायला द्यायला खरंच हा छान आहे. तर दुपारची जी आमटी होती बनवलेली, वाटाण्याची सार कालवण किंवा वाटाण्याचा रस्सा होता, तो चांगला होता, त्यामुळे गरम करून काढून ठेवलेला आहे तो. तर जी मुलं तिखट वगैरे खायला बघत नाहीत पण स्नॅक्समध्ये काहीतरी पाहिजे असतं, त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर तेल झालं चांगलं गरम केलं आहे, त्यामध्ये एक दोन चमचे जिरे मोहरी घातलेत, म्हणजे छोटे एक चमचा जिरे एक चमचा मोहरी, कढीपत्ता टाकलेला आहे आणि लसूण. हे बघा, कढीपत्ता चांगला तडतडला, चांगला कुरकुरीत झाला की त्यामध्ये लसूण घातलेला आहे. तर लसूण सालीसकट आहे, सोलून घेण्याची काही गरज नाही आहे. तर झटकेपट ऐन टायमाला बरं पडतं ते. आणि छान असा हा तळून घ्यायचा आहे, अजिबात लसूण कच्चा ठेवायचा नाही, मस्त असं कुरकुरीत झाला पाहिजे.
तर लसूण भाजते तोपर्यंत बाकीची कामं करते. तर आवरायचं कधी, जायचं कधी आणि अजिबात ठरलं वगैरे नव्हतं. तर आम्ही फक्त जाऊन लगेच दुसऱ्या दिवशी पहाटे येणार आहोत. तर लांबचा प्रवास आहे, जायला सहा आणि यायला सहा, बारा तास आणि एस टीने जाणार आहोत, त्यामुळे तो वेळ जातो. फक्त एक महत्त्वाचं काम आहे. तर कितीही माहेरची जबाबदारी असली तरी सासरची जबाबदारी तितकीच बरोबरीची असते, तिकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. तर जास्त जायला भेटत नाही, कारण मग जायचं म्हटलं तर कमीत कमी एक दोन दिवस तरी सुट्टी काढावी लागते आणि मेडिकल सध्या बंद करणं म्हणजे ते पण शक्य नाही. तर इकडे फुटाणा डाळ घेतलेली आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. फुटाणा डाळ म्हणजे डाळवं. तर हे तुम्हाला दाखवते बघा. तर लोनू ही बॅग घेऊन आलेली, त्यामुळे आमचं सुरू म्हणजे मी हसत होते, मी तिला म्हणत होते एक दिवस फक्त जाऊन यायचं आणि एवढी मोठी बॅग कशाला. तर ती म्हणत होती एवढी ही मेडिकलवाली पण हिच्याकडे एक बॅग नसते. तर मुलांना सुट्टीला पाठवलेलं त्यामुळे ते बॅग घेऊन गेले आणि इकडे तिकडे कुठे बॅग वगैरे गेले तर मग वेळच भेटत नाही तो आणायला किंवा लक्षातही नसतं. तर त्या बॅगमध्ये मग ती एक बॅग घेतल्यानंतर एक त्याचा फायदा असा झाला की त्यामध्ये जो जो खाऊ घेतलेला म्हणजे हे भडंग वगैरे घेतलेलं, त्यासोबत फ्रूट्स वगैरे घेतलेले आणि काही काही बारीक सारीक असं घेतलेलं, त्या खाऊनच ती बॅग भरलेली. तर उन्हाळ्यामध्ये एकतर प्रवास करायला नको वाटतं आणि त्यातनं एस टीनं वगैरे जायचं म्हणजे नको. तर एस टीचा प्रवास करून सवय आहे असं काही नाही, पण ही पहिली सुट्टी अशी आहे की त्यावेळेस मी लोनू आणि इलू एकटे जातो आहे, नाहीतर नेहमी आम्ही सगळे एकत्र असतो. पण असं वेळेनुसार ॲडजस्टमेंट करणं हे महत्त्वाचं आहे. तर लसूण छान कुरकुरीत तळून झालेला आहे, परतून झालेला आहे आणि कढीपत्ता बघू शकताय तुम्ही, मस्त कुरकुरीत झाला आहे. त्यामध्ये डाळवं घातलं तर फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं हे भाजलेलं असतं, त्यामुळे ते काय जास्त भाजून घेण्याची गरज नाही. फक्त तेलावर छान परतलं ना तर असं कुरकुरीत लागतं खाताना. ते परतून झाल्यानंतर मग त्यात शेंगदाणे टाकणार. तर थंड पाणी पिलं की इतकं बरं वाटतं. तर केव्हा एकदा तर झोपते असं झालेलं, एवढी डोळ्यावर झोप दाटलेली, कारण झोपच होत नाही अजिबात पुरी. कारण रोज रात्री यायला उशीर होतो, दुपारी मेडिकलमधून यायला उशीर होतो, त्यामुळे टायमिंग अजिबात ॲडजस्ट होत नाही. तर डाळ भाजून घेतली, त्याच्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घातले. तर इथे लोणू देखील मदत करत होती. तर एवढी एवढी घाई गडबड असताना एवढा वेळ ॲडजस्ट होत नाही तर एवढं करायची गरज काय आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं देखील असेल, कारण वेगळ्या पद्धतीने विचार करणारे देखील लोकं असतात. तर घाई गडबड होते किंवा त्रास होतो हे मान्य आहे, पण नात्यामधला गोडवा असतो तो अशा गोष्टीने टिकून राहतो. तर आपल्या आपल्या हातचं कोणाला काय आवडत असेल तर त्यातनं वेळ काढून हे करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही व्हिडिओज बघत असतात. तर माझ्या आईवडिलांसाठी जितकं माझं योगदान आहे तितकं माझ्या सासरच्या मंडळींसाठी देखील असणं महत्त्वाचं आहे. तर कोणी कौतुक करायला पाहिजे म्हणून नाही, तर हे जे रिअल आहे ते रिअल आहे.
तर ही परिस्थिती काही असो ते मला समजून घेतात. तर त्यांचं कोणत्याच प्रकारे अशी जबरदस्ती नसते की तू आम्हाला हे पाठवून द्यायला पाहिजेस किंवा ते पाठवून द्यायला पाहिजेस, पण एक आपुलकी म्हणून किंवा यामध्ये मला आनंद भेटतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा देखील आनंद मोठा असतो. तर विकत आता सगळंच भेटतं, काही भेटत नाही असं नाही, पण घरच्या पदार्थांमध्ये तो गोडवा आहे ना तो विकतच्यामध्ये नाही. तर चिरमुरे घेतलेले आहेत, चिरमुरे चांगले घोळून घेतले आधी. तर डायरेक्ट फोडणीला चिरमुरे घालायचे नाहीत, तर चिरमुरे चांगले कुरकुरीत आहेत. जर चिरमुरे तुमचे घेणार जे आहात ते मऊ वगैरे असतील तर ते थोडेसे परतून घ्यायचे गरम करून. पण या पद्धतीने जर फोडणी केली ना तर अजिबात ते भडंग म्हणजे चिरमुरे वगैरे करपत नाही, जळत नाहीत. तर भांडंही ते छोटं झालं. तर आधी ठरलंही नव्हतं, मी अक्षरशः जे आमच्या बाजूला दुकान आहे त्या ताईंना मी फोन करून सांगितलेलं की हे हे सामान आहे का, कारण घरात ते सामान होतं नव्हतं हे माहीत नव्हतं. ऐन टायमाला गोंधळ नको, त्यामुळे असं ठरवलेलं की जर आले लवकर झाली ॲडजस्टमेंट तर हे बनवायचं, नाही तर नाही, कारण आमचं जायचं पण असं तसं फिक्स नव्हतं. पण पप्पा वगैरे पण बोलले की काय काळजी करू नका माझी, तुम्ही जाऊन या, कारण तिकडे जाणं देखील महत्त्वाचं आहे. केव्हा एकदा पप्पांचे रेडिएशन्स कंप्लीट होत आहेत आणि किमोथेरपीची ट्रीटमेंट कंप्लीट होते असं झालं आहे. कारण आता कुठे जाता येत नाही, जाण्या येण्यापेक्षा त्यांना कुठे नेता येत नाही व्यवस्थित, आणि पथ्यपाणी वगैरे आहेत, कारण डॉक्टर बोलले की रेडिएशन्स आणि किमो होईपर्यंत थोडी काळजी घ्यावी लागेल. तर हे बघा भांडं कमी पडलेलं, त्यामुळे थोडं लोणी कढईमध्ये ते मिक्स करून घेते आणि मी त्या टोपामध्ये. तर या भडंगमध्ये ना जरा तेल कमी पडलं तरी काही हरकत नाही, मस्त फिक्का फिक्का, पण लसणामुळे ना फ्लेवर छान येतो. तर शेंगदाणे डाळवं हे आवडीनुसार घालू शकता. तर हे चिरमुरे याच्या अंदाजे मी इथं डाळ आणि जे काय म्हणतात त्याला शेंगदाणे वापरलेले आहेत. तर एक किलोमध्ये तुम्ही पाव किलो डाळवं पाव किलो शेंगदाणे घालू शकता किंवा अर्धा किलो शेंगदाणे घालू शकता. बऱ्याच लोकांना भडंगमधील कुरकुरीत असे शेंगदाणे खायला आवडतात. तर या गोष्टी तुमच्या आवडीवर आहेत. तर मी प्रत्येकाला सांगेन, जेवढा आपण आपल्या आईवडिलांचा रिस्पेक्ट करतो तितका आपल्या सासू सासऱ्यांचा देखील रिस्पेक्ट केला पाहिजे. किंबहुना प्रत्येक नात्याचा रिस्पेक्ट तितक्याच म्हणजे मनाने केला पाहिजे इक्वली. तर हे बघा मस्त चटपटीत अळणी भडंग किंवा लसूण लसणाचा भडंग तयार झालेला आहे. तर माझं लग्न झालेलं तेव्हा मी बऱ्याच वेळेस इकडे बनवायचे ते. तर लोणूची आणि माझी थोडी मस्ती मज्जा सुरू होती, जोक सुरू होते. कितीही थकवा असू दे, हसत खेळत काम वगैरे केलं ना काही वाटत नाही, मन फ्रेश असावं लागतं. तर बघता बघता भडंग झालेला आहे, जवळपास सव्वा बारा होऊन गेलेले. तर सगळं जे चिरमुरे आहेत ते मिक्स करून घेते, कारण मोठं भांडं काढाय काढायचं म्हणजे वरची कॅब वरती कॅबिनेटमध्ये होते आणि रात्री खुडखुड करायचं म्हटलं तर पप्पा झोपलेले, त्यांची झोपमोड व्हायला नको म्हणून आहे त्याच्यात ॲडजस्ट केलं. हे छान मिक्स करून घ्यायचं.
मीठ घालताना मात्र सावकाशीने, कारण कसं कोणताही पदार्थ असू दे, मीठ कमी पडलं काही हरकत नाही, काहीतरी ॲडजस्ट करता येतं, पण मीठ जास्त झालं तर संपूर्ण पदार्थाची चव बिघडते आणि मेहनत जी आहे ती व्यर्थ जाते. तर सगळं भडंग जे आहे ते छान मिक्स करून घेतलं आहे. तर इथला पसारा आवरायचा, कारण हे करून गेलं तर मग परत ओटा सगळा पसारा नको वाटतं. तर भडंग वगैरे करून घेते, ओटा वगैरे पुसून घेते. तर आशा आहे तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि जे जे मी मध्ये मध्ये विचार तुमच्यासोबत शेअर करते ते देखील आवडत असतील. तर माझ्या चॅनलला खूप छान प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल प्रथम देवाचे आणि नंतर तुमचे आभार मानते. तर असंच प्रेम असंच सहकार्य नेहमी राहू द्या. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर वेंगुर्ल्याला गेले, तिथला व्हिडिओ शूट करायला भेटला तर नक्की करेन वेळेनुसार. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगमध्ये नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे नवे जुने आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. ज्या काही अपडेट्स असतील, वेंगुर्ल्याला काय गेले, कशासाठी गेले किंवा तिथे गेल्यानंतर जे काही असेल ते शूट करण्याचा नक्की नक्की प्रयत्न करेन माझ्याकडून होईल तितकं. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye, good night. तर बघता बघता माझं आवरलेलं आहे, ओटा आवरलेला आहे. आता भडंग थंड होऊ देत, त्याच्यानंतर ते पॅक करेन. गरम गरम कोणताच पदार्थ प्लास्टिकमध्ये पॅक करायचा नाही, तो नॉर्मल होईल तोपर्यंत बाकीची तयारी करते, कारण मी अजून आल्यानंतर बाकी काहीच दुसऱ्या दिवशीची तयारी केलेली नाही आहे. तुम्ही कनेक्ट राहा आणि पुढचे व्हिडिओ बघायला विसरू नका. कमेंट्स करा, कमेंट्स खूप महत्त्वाचे आहेत. Thank you.